सुप्रीम कोर्ट आणि राहुल नार्वेकर यांच्यात वाद होऊ नयेत म्हणून कदाचित नार्वेकर शांत आहेत PRAKASH AMBEDKAR. सुप्रीम कोर्ट आणि राहुल नार्वेकर यांच्यात वाद होऊ नयेत म्हणून कदाचित नार्वेकर शांत आहेत. सुप्रीम कोर्टाची स्टे ऑर्डर बेकायदेशीर आहे. कोर्टाला कोणत्याही निवडणुका थांबवता येत नाहीत. सुप्रीम कोर्टात घटना तुडवतंय अशी घ परिस्थिती आहे. मीच अगोदर म्हणालो होतो की बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात, बाकीचे नंतर टिमकी वाजवत आहेत. माझी महाविकास आघाडीतील कोणत्याही नेत्याशी बैठक झाली नसल्याचं वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय.
हां.
थेट प्रश्न.
अशोक चव्हाण म्हणले होते की वंचितनं आमच्यासोबत यावे ही माझी इच्छा आहे म्हणून.
काँग्रेस पार्टी काही म्हणत असेल तर त्याच्यावरती मी रिॲक्ट होईल. व्यक्तिगत जे कोणी बोलतोय त्यांचं आम्ही स्वागत करतो.
चव्हाण काँग्रेसमधील एक मोठे नेते आहेत तर त्यांची भूमिका ही पक्षाची असू शकते.
पक्ष असं आहे त्याच्यामध्ये की कोणाला मी कमी लेखत नाही आणि कोणाला जास्ती लेखत नाही. पक्ष ही पक्षाची भूमिका असते. तर मी जरी अध्यक्ष असलो तरी पक्षाने घेतलेल्या भूमिके भूमिकेला मी बांधिलकी असतो.
कालही संजय राऊत म्हणाले की आमची महाविकास आघाडी आणि वंचितची पूर्ण तयारी झालेली आहे अंतिम टप्प्यात लवकरच कळेल.
जाहीर करावं ना त्यांनी. जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे ते त्यांनी जाहीर करावं. आम्ही सगळेजण स्वागत करू त्याचं.
तुम्ही जो बारा बाराचा फॉर्म्युला दिला होता त्या फॉर्म्युल्यानंतर तुमची कोणासोबत काही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा झालेली आहे का?
म्हणजे आमची कोणाचीच झालेली नाही.
अपात्रतेचा निर्णय द्यायला विधानसभा अध्यक्ष कचरतात. आता तर परिस्थिती खूपच गंभीर झालेली आहे.
असे सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचा. त्याच्यामुळे त्यांच्या डायरेक्शन जे आहेत ह्या संविधानिक नाही. आणि राहुल नार्वेकरने त्या मान्य केल्या नाहीत तर राहुल नार्वेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही. हे माहीत असताना फक्त सुप्रीम कोर्ट आणि स्पीकर याचा वाद होऊ नये म्हणून कदाचित राहुल नार्वेकर शांत बसले असतील. पण त्यांना अमुक दिवसामध्ये निर्णय द्या असा सांगण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही.
नार्वेकरांची नेमकी काय अडचण आहे? काय राजकीय
मग आता त्यांनी त्याला विचारावं.
तुम्ही कसं बघता याकडे?
मला त्यांनी वकीलपत्र दिलं वाचलं मी तर तुम्हाला सांगेन की काय त्यांची अडचण आहे.
पॉलिटिकल अँगल काय वाटतं तुम्हाला?
असे पॉलिटिकल अँगल आणि लिगल ॲक्शन दोन्ही एकच असतात. त्यांनी कागदपत्र आणि मला वकीलपत्र दिलं तर त्यांची बाजू मी मांडतो.
लोकसभा आणि विधानसभेचीच कार्यकर्त्यांनी तयारी करावी. स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद महापालिका ह्या विधानसभेच्या पुढेच होतील असं एक अशोक चव्हाणांचं स्टेटमेंट होतं. भाजपाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत. तुम्हाला काय वाटतं की भाजपाची खेळी आहे काय आहे? निवडणूक आयोग आदेश देत नाही.
अशी निवडणूक इथे एक तर पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने स्टे ऑर्डर इश्यू केला तो बेकायदेशीर आहे. कोर्टाला कुठलाही निवडणुका थांबवता येत नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टच इथला असणारा घटना तुडवतंय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यानंतर मग इतरांना वा फाव फावतंच सगळ्या गोष्टी करायला.
इंडिया आघाडी
तेव्हा सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा त्यांच्याकडे इलेक्शन थांबवण्याचा अधिकार आहे का? तर नाही. हा इलेक्शन झाल्यानंतर ती निवडणूक वैध की कायदेशीर याचा ठरवण्याचा अधिकार आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्वतःच्या अखत्यारीत राहणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
इंडिया आघाडी ईव्हीएम बंदीबाबतही आग्रही आहे.
आपली काय भूमिका?
मी अगोदरच म्हणालो की बॅलेटवरती आलं पाहिजे. आणि माझ्यानंतरच हे सगळे आता टिमकी वाजवायला लागले नाही तर तो पण टिमकी वाजवायची सुद्धा यांची हिंमत नव्हती.
Bureau report SBN Marathi Nanded.